हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उठून आवरायला लागली. आता पाणी येते सकाळची पारी आमच्या इकडे, त्यामुळे आता पाणी भरायला लावले मुलांसाठी. इथे पाणी ठेवले बघा आंघोळीसाठी आणि आता त्यांच्या टिफिनची तयारी करायची. आता भेंडीची भाजी चपाती करणार होते मी. येथे भेंडी घेतली आहे मी आणि आता चिरून घेते बघा. आम्ही अजूनही विळतीचाच उपयोग करतो, चाकून वगैरे नाही कापत, त्यामुळे त्या विळतीने मी भेंडी चिरून घेते पहिला तर, आणि मग नंतर तुमच्याशी भेटते. मग भेंडी चिरून झाली लागलीच मी इकडे चहा पण ठेवला आहे बघा उकळायला. हे बघा इथे चहा ठेवला आहे उकळायला. इथे भेंडी आता छान अशी भेंडी भाजून घेते. त्या चिवटपणा निघोस्तोपर्यंत, चिकटपणा जाऊन आपली काळी भेंडी होस्तोपर्यंत आपली चांगली भाजून घ्यायची बघा. म्हणजे मग चिकटपणा जाऊन भेंडी अशी सुट्टी सुट्टी होते. इकडे भेंडी भाजत भाजत माझं काम पण चालू आहे. तवर कीर्तीला उठवलं, तिला पाणी दिलं आंघोळीला, तिला मध्येच आंघोळ घालायची. इकडे बारीक गॅस करून मी भेंडी भाजत होते. मग तोपर्यंत मध्येच यायचं, खूप गडबड होते ना सकाळची. मध्येच तिला आंघोळ घालायची, चहामध्ये दूध घालायचं, आवरायचं, चहा एकीकडे ठेवलेलं, एकीकडे भेंडी, नुसतं पळापळी होते सकाळच्यानं. सकाळी तर खूपच गडबड होते, त्यामुळे नुसतं पळापळा, इकडं जावा तिकडं जावा तिकडं जावा, प्रत्येक वेळेला असं होतं. हे बघा तवर आता सगळं आवरुस्तोपर्यंत भेंडी पण आता भाजत आली आहे बघा. छान अशी भेंडी भाजली मी, काढून घेतली खाली. चहा पण उकळलाय, सगळे रितेश कीर्ती हे सगळे आले ते चहा घ्यायला. मग आता मग तोपर्यंत आता चहा उकळलाय, चहा घेऊन घेते सगळ्यांना. हे बघा चहा ओतून झाला, सगळ्या पोरांचं शाळेचं तर आवरून घेतलेलं आणि म्हटलं तर सगळ्यांना चहा द्यावा, कारण आमच्यात चहा हा पहिला लागतोच ना, त्यामुळे मुलांना पण सवय आहे चहा प्यायची. चहा आणि पावच फक्त खाऊन जातात सकाळ शाळा असल्यामुळे, दुसरं काही पोरं एवढं लवकर खात नाही ती. तरी शाळेचं टायमिंग आता थोडंसं वाढलं आहे, सात होते किती शाळा, ते आता साडेसातला भरते. रितेची आठ होते ती साडेआठला भरते. जास्त थंडी वाढल्या कारण शाळेचं टाईम जरासं लेट केले. मी ते मला पण चहा घेतला, पण चहा घेतला आणि तसा झाकून ठेवला, कारण म्हटलं आधी भेंडीचं तिकडे गॅस चालूच होता ना. तर बघा पुढं आता म्हटलं लागलीच भेंडी तेवढी फोडणी टाकावी आणि मग चहा घ्यावा म्हणून. आता हे बघा काही नाही, साधी सिंपल भेंडी करणार आहे बघा मी. थोडंसं तेल टाकून घेतले, त्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या चेचून घालायच्या आणि मग लसूण चेचून चांगला परतून घ्यायचा आणि त्यात मग नंतर भाजलेली भेंडी टाकली. भेंडीतच मग आता लाल तिखट म्हणजे आम्ही चटणी म्हणतो बघा, चटणी, मीठ, कूट, शेंगदाण्याचं थोडंसं कूट हे सगळं घालून घ्यायचं आणि चांगलं हलवायचं. हे बघा चटणी घातली, चटणी मीठ आणि कूट घालून चांगलं एकजीव होईस्तोपर्यंत हलवून घ्यायचं आणि मग नंतर झाकण लावून झाकून द्यायचं एक दहा मिनटात. पण भेंडी की नाही चांगली वापरली जाते बघा, पाणी घालायची गरज नाही आहे. इकडे भेंडी ठेवली होती, इकडे तवा ठेवला तर लगेच चपातीला. आणि भेंडीमध्ये मध्ये दोन मिनटं आपलं हलवून घ्यायची म्हणजे करपत नाही आहे. तवर इकडे लागले चपात्या वगैरे करून घेते बघा मी आता. चला चपात्या करून घेते. हे बघा सकाळची पारी गडबड असल्यामुळे दोनच चपात्या करते, एक कीर्तीला एक रितेशला, दोघांच्या डब्यापुरती चपात्या करायची, राहिलेल्या नंतर करायच्या. आणि हे बघा हे कीर्तीचा डबा आपला भरून घेतला मी, कारण कीर्ती पहिल्यांदा जाते, रितेश नंतर जातो ना, म्हणून आता हे कीर्तीचा डबा भरून तयार झाला आहे बघा आता. आणि कीर्ती लागली होती हे बघा हे बाटली भरून घ्यायला, तिचं सगळं आवरून झालं होतं, त्यामुळे तिला म्हटलं की बाटली भरून घे, उंची भरत नाही. मग आता वर चढून पाणी भरली बघा तिनं.
स्कूल चले
जावा जावा शाळा शिका आता डबल. किती बरोबर जाऊ दे लवकर.
आता बॅग भरायची.
मग कोण भरायचे बॅग भरायचे आहेत तर. त्यांना शाळेला घालवलं आणि आले, म्हणलं राहिलेल्या चपात्या लागलेच करून घ्यायचे. हे बघा चपात्या पण करून घेतल्या राहिलेल्या तेवढ्या थोड्याशा, आणि भाकरी पण ह्यांच्यापुरती करणार होते. त्यानंतर त्याच तव्यात आपलं आहे ते म्हटलं ह्यांच्यापुरती भाकरी करून घ्यावी. हे बघा भाकरीचं पीठ घेतल्यानंतर आणि आता छान अशी भाकरी करून घेते. आणि भात पण लावलेला लागलेच म्हटलं ह्यांना एक भाडं होतं, ह्यांनी भाड्याला बाहेर जाणार होते ना गाडी घेऊन, त्यामुळे आज जरा स्वयंपाक लवकर करणार आहे, नाहीतर मग उशिरानं स्वयंपाक करते कायम, कारण हे शाळेत गे पोरं शाळेला गेले की मग काय एवढं टेन्शन नसतं जेवणाला, दुपारी होते ना. पण ह्यांनी जरा बाहेरगावी जाणार असल्यामुळे भात पण लागलेच भात घालून घेतला आणि म्हटलं ह्यांच्यासाठी एक भाकरी आपली करावी म्हणून. आता हे बघा भाकरीचं पीठ असं छान मळून घ्यायचं बघा. इथं मी उकळ म्हणजे उतवणी वगैरे काही नाही घेतले, साधीच आपली भाकरी थापली आहे. छान अशी भाकरी थापून झाली आणि आता छान भाजून घेऊया बघा. आणि मग आता ही भाकरी केल्यानंतर मग मी लागलीच किचन वगैरे आवरून मग बाकीच्या कामाला आवरायला चालू करायचं. हे बघा भाकरीत आता ट्रेन झाली आहे. पहिला पण मला पण जास्त जमत नव्हती भाकरी, पण आता नंतर नंतर चांगली जमते बघा.
पहिले सुरुवातीच्या काळात जास्त करून सगळ्यांना जमत नसतात, पण सवय एकदा झाली ना, एकदा का आपण शिकून घेतलं की मग सगळं जमते. प्रयत्न करत राहणे हा एकमेव मार्ग. त्यानंतर लगेच आलं तर दूध. आम्ही घरगुती दूध घेतो आहे बघा, गाईचं दूध घेतो आम्ही. सवयच लागले ना मुलांना प्यायला पण गाईचं दूध चांगलं असतं आहे. म्हणून आता हे काका आले दूध घेऊन. तर रोज सकाळचं एक लिटर हे दूध घेतले बघा, कधी एक लिटर कधी दीड लिटर, जसं आपल्याला लागेल तसं घेतो. दूध घेऊन आले आणि त्यानंतर काही जास्त घाण नसते, पण आपलं काहीतरी पडलेलं असते म्हणून आपलं म्हटलं गाळून घ्यावं. म्हणून आता तसं रोज सगळ्यांनी गाळून घ्यायचं बघा, कारण केस वगैरे धार काढताना पडलेले असतात ना, त्यामुळे गाळून घेतले कधीही उत्तमच असते. मग आता लागलीच गॅसवर दूध पण तापाय ठेवलं. बारीक गॅस करून दूध तापली की नाही शाई पण चांगली येते, त्यामुळे बारीक गॅस करून दूध तापवायचं. नंतर लागले बघा आता किचन वगैरे आवरायला. हा आहे हॉल आणि तुम्हाला आता लुक दाखवते की हा इतका पसारा असा पडला आहे. मग आता लोटून पण काढायचं होतं, खूप म्हणजे खूप पसारा पडला आहे. त्यानंतर मी हा असा लुक दिसतोय बघा, सगळं स्वच्छ आवरून घेतलं बघा, लोटून वगैरे काढून घेतलं सगळं. आणि किचनची पण ही अवस्था अशी आहे बघा. मग म्हटलं डायरेक्ट तुम्हाला आवरायच्या आधी दाखवावं, नंतर डायरेक्ट आवरून झाल्यावर दाखवायचं म्हणून हे बघा. आणि नंतर पाणी थोडंसं ठेवलेलं देवघरातलं बसायचे जे हे असतं ना ते लई घाण झालं होतं, म्हणून ते धुयासाठी पाणी परत आणि एकदा ठेवलं, ते भिजत घातलं, मग चांगलं चोळून टाकायचं म्हटलं. आणि लागलेच किचन वगैरे आवरायला घेतलं मी. हे बघा किचन एक स्वच्छ कपडे असं घेऊन किचन क्लीन करून घेतलं बघा. जो आपण रेग्युलर ज्या कापडाने पुसतो ते कापड पण स्वच्छ असं धुवून वाळत घातलं. नंतर भांडी घासाय म्हटले थोडीशी होती ना तेवढीच घासली की आपलं चटशना काम आवरते.
झालंय सगळं आता. भांडी घासून घेतले. हा आहे मग त्यात हे चिमटभर अशी एवढीशी थोडीशी हळद, गोमूत्र, हे सगळं फरशी वगैरे पुसून घेते क्लीन करून.
हे बघा तर असं छान असे फरशी क्लीन करून घेतली. जास्त शूट करायला नको म्हटलं, कारण शूट करत बसले की खूपच वेळ होते, म्हणून डायरेक्ट म्हटलं फरशी पुसून घेतली. नंतर तुम्हाला मी फरशी पुसून झाल्यावर डायरेक्ट दाखवत आहे. हे बघा हॉलमधले सुद्धा फरशी क्लीन अशी झाली आहे बघा.
उंबरा पण पुसून झाला आहे बघा. छोटीशी रांगोळी आमची. आवरलं सगळं, फरशी पण पुसून झाले ना. आता ऑलमोस्ट सगळीच कामं आवरले ती. आणि वाजलेत बरोबर दहा आहे बघा. करेक्ट दहाला सगळी कामं आवरलेली आहेत. अशा रीतीने आपली ती कुंकू गारगार लागते पायाला किती. देवपूजा पण झालेली. जेवायला बसली. या जेवायला चपाती, भेंडी आणि जरा श्रीखंड आहे रात्रीचं. तर साधा सिंपल मेन्यू. या तुम्ही पण जेवायला.
तर हे बघा, हे गावाला गेल्यामुळे आता मुलांची शाळा त्यांना आणायला मी निघाले बघा. हे असले की हेच जातात, पण मी म्हटलं आज हे नाही तर आपण जावावं म्हणून सगळी कामं भरभर आवरून घेतली ना आता निघाले. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कळवा. तर बाय.